नमस्कार, मी raju mhetre, महाराष्ट्र न्यूज मध्ये आपलं स्वागत. इचलकरंजी येथे कार्तिकी गायकवाड यांच्या स्वर गीताने श्री बालाजी शिक्षण सहकार व औद्योगिक समूहाने केले 9 वर्ष स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत. इचलकरंजी येथील श्री बालाजी शिक्षण सहकार औद्योगिक समूहाचे संस्थापक मदनराव कारंडे यांनी गेली 15 वर्षे गुढीपाडव्याच्या पहाटे मधुर गीतांचा कार्यक्रम ठेवून सामुदायिक गुढी उभी करण्याचा उपक्रम राबवत असतात. त्याचबरोबर पारंपरिक वेशभूषा स्पर्धा ठेवण्यात येत असतात. त्यातील क्रमांक मिळवलेल्या स्पर्धकांचे सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात येत असतो. त्याचप्रमाणे याही वर्षी गुढीपाडव्याच्या पहाटे जी सारे ग म प लिटल चाप महाविजेती कार्तिक गायकवाड हिच्या भावगीताने कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी घागर घेऊन आम्ही लग्नाळू खंडेरायाच्या लग्नाला अशी विविध गीते गाऊन रसिकांना मंत्रमुग्ध केले. या कार्यक्रमासाठी समाधान वृद्धाश्रमातील वृद्धांना व चैतन्य अनाथालयातील मुलांना त्यांना आनंद लुटण्यासाठी जाण्या येण्याची सोय करण्यात आली होती. त्याचप्रमाणे गुढी उभी करून गुढीचे पूजन करण्याचा ॲडव्होकेट सुभाष पवार व सौ सुप्रिया पवार यांच्या हस्ते गुढीची हळद कुंकू वाहून श्रीफळ वाढवून पूजा करण्यात आली. त्यानंतर पारंपरिक वेशभूषेतील क्रमांक मिळवलेले रमेश शेलार, ज्योती किरण माने ग्रुप, सूर्यकांत पाटील, दीपाली विजय कांबळे, कल्याणी बडवे, बिपिन कबाडे, नील व स्वाती भागवत या स्पर्धकांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शाहीर राजाराम जगताप यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी आलेल्या रसिकांचे श्री बालाजी शिक्षण सहकार व औद्योगिक समूहाचे संस्थापक मदनराव कारंडे यांनी 9 वर्षाच्या शुभेच्छा देऊन सर्वांचे आभार मानले. महेश कोळीकाल, सौ शीतल कारंडे, सौ मुख्याध्यापिका सौ SM Rawal, Ergonda Patil, Ashok Das, DB Tare, Sayali Hogade, Dilshad Mujawar, Lokare Bhandare, Vitthal Chopde, Bhagwan Kambore, Sarjerao Karande, Shivaji Karande असे अनेक पदाधिकारी, मान्यवर व रसिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम राबवण्यासाठी शिक्षकांचा स्टाफ परिश्रम घेऊन एक शिस्तबद्ध कार्यक्रम पार पाडत असतात.
गगर घेऊन गगर घेऊन गगर घेऊन निघाली पान गवळण. गगर घेऊन गगर घेऊन गगर घेऊन निघाली पान गवळण. ठुमकत ठुमकत चालली डोल, ठुमकत ठुमकत चालली डोल, ठुमक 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 चालली डोल. वाऱ्याच्या तोलानं, वाऱ्याच्या तोलानं, वाऱ्याच्या तोलानं. गगर घेऊन गगर घेऊन गगर घेऊन निघाली पान गवळण. गगर घेऊन गगर घेऊन गगर घेऊन निघाली पान गवळण.
16व्या वर्षात समद्याच्या कॉफीत येतं या प्रेमाचं गळू आणि आठवण येऊ नको कुणाची तरी म्हणून जीव लागतोय तळमळू. पाटलानं पोरगी, पाटलानं पोरगी उजवली का लाज लगीन करतोय पाळू. हे ऐकून आमच्या बी प्रेमाचं गांडूळ लागलंय बघ वळवळू. आम्ही लग्नाळू, आम्ही लग्नाळू, आम्ही लग्नाळू. म्हशी बिलही आणि गायसनी मिळतात वळू. मग आमच्याच कपाळी का नाही लिवलीस पाया? आम्ही लग्नाळू, आम्ही लग्नाळू, आम्ही लग्नाळू, आम्ही लग्नाळू.
आले संत घरी तरी काय बोलून शिकवावे, ऊस गोड लागला म्हणून काय मुळासहित खावे, अहो प्रीतीचा पाहुणा झाला म्हणून काय फार दिवस राहावे, आणि गावचा पाटील झाला म्हणून काय घाबरत शिकवावे. अरे कृष्णा अरे कान्हा मला रंजना
सुनो बाबा सुनो सुनो बाबा, सुनो बाबा, दुनिया में मौज बुरी है. सुनो बाबा दुनिया में.
नवरी नटली हलवाई सुपारी फुटली, नवरी नटली हलवाई सुपारी फुटली, नवरी नटली हलवाई सुपारी फुटली. खंडेरायाच्या लग्नाला नवरी नटली,
सर्वांना प्रथमतः शुभेच्छा. गेले 15 वर्ष हा उपक्रम बालाजी शिक्षण सहकार व औद्योगिक समूहाच्या या ठिकाणी वतीनं राबवतो. 34 प्रेक्षकांपासून जी सुरुवात झाली त्यास 2200 ते 2300 प्रेक्षक या ठिकाणी येतात.
15 वर्षापासून टायमाला चालू होतो आणि टायमाला संपतो. आतापर्यंत सहकार्य आपल्याला मिळालं, त्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे हा कार्यक्रम होतो. मराठी संस्कृतीचं जतन व्हावं हा त्याच्यामागचा प्रमुख उद्देश त्या ठिकाणी आहे. हा हजर राहिला, या कार्यक्रमाचा आनंद घेतला, त्याबद्दल सर्वांना धन्यवाद देतो, आभार मानतो आणि पुन्हा एकदा सर्वांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देऊन माझी मागणी थांबवतो.
ज्ञानदानाचा वसा अव्यात पुढे नेणाऱ्या श्री बालाजी शिक्षण सहकार व औद्योगिक समूह आयोजित पहाट गाणी व स्वागत मराठी नववर्षाचे या कार्यक्रमात आम्हा रसिकांना सहभाग करून घेतल्याबद्दल मी सर्व रसिकांच्या वतीने संस्थेचे अध्यक्ष मदनरावजी कारंडे, सर्व संचालक, सेवक वर्ग यांना धन्यवाद देतो. जीवन म्हणजे गाणं आहे. गाणं नसेल तर जीवन निरस होऊन जाईल. आपण दरवर्षी पहाटेची एक संस्कार स्वर मैफल उत्साहाने आयोजित करीत आहात. संस्कृती म्हणजे काय? संस्कृती म्हणजे जुनं जपत नव्याचं स्वागत करायचं. जसं की आजचा दिवस संस्कृतीला जपणारा, पुढे नेणारा, सुसंस्काराचे पाया घालणारा.
नमस्कार, मी कार्तिकी कल्याणजी गायकवाड. आज इचलकरंजीमध्ये कार्यक्रम करून अतिशय छान वाटलं. बालाजी शिक्षण समूह यांनी हा कार्यक्रम आयोजित केला होता आणि एवढ्या पहाटे पहाटे सगळ्या लोकांनी अतिशय खूप छान पद्धतीने रिस्पॉन्स देऊन हा कार्यक्रम पार पडला आणि सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.